नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांनी हे महत्त्वाचे काम तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करावे, नंतर त्यांना पश्चाताप होईल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. एक एप्रिलपासून केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेचा लाभार्थी I D Ayushman Bharat आरोग्य खाते I डीशी लिंक करणे आवश्यक झालेले आहे. याबाबतची माहिती आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने दिलेली आहे. लाभार्थी I D Abha I D कार्डसह सर्व लाभार्थ्यांनी तीस दिवसाच्या आत लिंक करणे आवश्यक आहे. सी जी एच एस लाभार्थी I D आभा ओळखपत्राशी जोडण्याचा उद्देश सी जी एच एस लाभार्थ्यांची डिजिटल आरोग्य ओळख तयार करणे आणि त्यांच्या डिजिटल आरोग्य नोंदणी गो नोंदी गोळा करणे हा आहे. फायदा कोणाला होणार? माहितीसाठी तुम्हाला सांगते की सी जी टी एस एकोणवीसशे चौपन्नमध्ये सुरू झाली होती, ज्याद्वारे सरकार या योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वैद्यकीय सेवा पुरवते. विधिमंडळ, न्यायपालिका, कार्यकारी आणि प्रेस कर्मचारी सी जी एच एससाठी पात्र आहेत. M O H F W नुसार ऐंशी शहरामधील सुमारे बेचाळीस लाख लाभार्थी सी जी एच एस अंतर्गत समाविष्ट आहेत. आयुर्वेद, युनानी आणि योगासह ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक वैद्यकीय प्रणालीद्वारे आरोग्य सेवा प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. आयुष्यमान भारत आरोग्य खाते काय आहे? तर आयुष्यमान भारत आरोग्य खाते हा चौदा अंकी क्रमांक आहे, जो नागरिकांना त्यांचे वैद्यकीय रेकॉर्ड डिजिटल पद्धतीने ठेवण्याची परवानगी देतो. आरोग्य सेवेमध्ये प्रवेश आणि समानता मजबूत करणे हे आभाचे ध्येय आहे. डी ए पन्नास टक्के असेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए पन्नास टक्के झाला आहे. नुकतीच सरकारने चार टक्के वाढ जाहीर केलेली आहे. या वाढीसह भत्ता वाढून छेचाळीस टक्के झाला आहे. ही वाढ एक जानेवारीपासून लागू होणार आहे. डी ए पन्नास टक्के असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एच आर एही वाढणार आहे. धन्यवाद.